आज आपण येथे तेलकटेल फरशीला क्लीन करण्याची पद्धत बघणार आहोत. येथे मी वाटीत गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता मी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे हाताच्या बोटानं थोडंसं गव्हाचं पीठ घेऊन ते लादीवर सर्वीकडे पसरून घेतलेलं आहे. लादीवर हे पीठ पसरून घेतल्यानंतर आपल्या झाडूच्या साहाय्याने गोल गोल करून हे पीठ अजून व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आणि झाडूच्या साहाय्याने जेव्हा आपण गोल गोल करून हे पीठ पसरून घेतो तेव्हा ते लादीला व्यवस्थित क्लीन केलं जातं. तिचं जिथे ते तेलकटपणा असतो तो व्यवस्थित क्लीन होतो. आणि परत त्याच झाडूने आपल्याला येथे ते पीठ झाडून घ्यायचं आहे आणि एका ठिकाणी गोळा करून घ्यायचा आहे. आणि जे गोळा केलेलं पीठ आहे त्या पिठाने परत आपल्याला दुसरीकडची लादी झाडूच्या साहाय्याने गोल गोल फिरून ते पीठ पसरून घ्यायचं आहे आणि परत झाडूने ते झाडून घ्यायचं आहे. म्हणजे आपण ते थोडंसंच पीठ जे घेतलं होतं, पसरवलं होतं, तेवढ्याच पिठामध्ये आपली एक रूमची लादी पूर्ण क्लीन होऊन जाते. आता ही प्रोसेस करताना आपल्याला पायात चप्पल घालूनच करायची आहे, जेणेकरून आपल्या पायाला हे गव्हाचं पीठ चिटकणार नाही आणि आपण सटकून पडणार पण नाही. गर्भवती स्त्रियांनी ही प्रोसेस करू नये. आता येथे आपलं गव्हाचं पीठ पसरून झाडून झाल्यानंतर आपल्याला ही लादी हातानेच व्यवस्थित पुसून घ्यायची आहे पाण्याने. अशा प्रकारे जेव्हा आपण लादी पुसतो तेव्हा आपली लादी सॉफ्ट पण होते आणि तेलकटेलपणा निघून जातो. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.